छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये, सासवड नगरीमध्ये आणि पुरंदरच्या या पवित्र भूमीमध्ये आज सकल मराठा क्रांती मोर्चा आणि सर्व समन्वयक यांच्या वतीनं आजची ही मीटिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. गेले 70 वर्षांचा आरक्षणाचा जो लढा आहे, या लढ्याला manoj jarange patil साहेबांच्या रूपानं त्या ठिकाणी एक संघर्ष योद्धा मिळाला आणि ह्या योद्ध्यानं समाजाला जो शब्द दिला तो शब्द त्यांनी त्या ठिकाणी पाळून दाखवला. आणि आज सकाळीच आपल्या सर्व मराठा बांधवांना ज्या पद्धतीनं आरक्षण मिळालं त्याची सगळीकडे गुलाल उधळून आज आनंदोत्सव साजरा केला जातोय. खरं तर हा आनंद उत्सव नक्कीच केलाच पाहिजे, परंतु हा आनंदोत्सव आपण ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं करू शकतोय असे सगळ्यात पहिलं ज्यांनी बलिदान दिलं ते मराठा महासंघाचे संस्थापक अण्णासाहेब पाटील, त्याचबरोबर 350 आपल्या मराठा बांधवांनी त्या ठिकाणी त्याग दिलाय, बलिदान दिलंय, हे विसरून आपल्याला चालणार नाही. आणि त्या सर्वांचं स्मरण म्हणून आणि या ठिकाणी आपण 100 दिवसांचं जे सासवडच्या पुण्यभूमी शिवतीर्थ या ठिकाणी आंदोलन केलं होतं, हे आंदोलन देखील आपण विसरून चालणार नाही. पुरंदर तालुक्यातील गावागावातील माता भगिनींचं आणि सर्व सकल मराठा समाजाचं याच्यामध्ये देखील मोठं योगदान आहे. आणि हा आनंदोत्सव हा घराघरातला आहे, आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळं सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करण्यात येत आहे की उद्या 28 जानेवारी रोजी शिवतीर्थ सासवड या ठिकाणी सायंकाळी ठीक 5 वाजता आपण हा विजय उत्सव या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि यासाठी सर्व तालुक्यातील माता भगिनी बंधूंनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मी नम्र विनंती करतो. आणि हे जे काही आरक्षण आपल्याला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलं त्याबद्दल देखील मराठा क्रांती मोर्चा समन्वयक पुरंदर तालुक्याच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलंच पाहिजे, हे आपल्या हक्काचं आणि आनंदाचा क्षण आहे, त्यामुळे हा विसरून चालणार नाही. आपण सर्वांनी उपस्थित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा. manoj jarange patil आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
एक मिनिट थांबा.
शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संतश्रेष्ठ सोपान काकांच्या पुण्यभूमीमध्ये खऱ्या अर्थानं संघर्ष योद्धा, मराठ्यांचा वाघ श्री मनोज जरांगे पाटील यांच्या अतिशय तिखट आणि चिवट प्रतिकाराने म्हणा किंबहुना आंदोलनामुळे म्हणा, आज खऱ्या अर्थानं मराठा समाजाला गेल्या 70 वर्षाच्या झगड्यानंतर न्याय मिळाला असं म्हणायला हरकत नाही.
दादा, एक शिवतीर्थावरती बाईट घेतोय, फोन करतो. हो, मग तुमच्या मीटिंगमध्येच होता, करतो लगेच बाईट.
खऱ्या अर्थानं मी तर म्हणेल, सागरदादा, झुकल्या वाकल्या मोडल्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरी ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी त्या आरक्षणासाठी प्राणांतिक लढा दिला, त्या प्राणांतिक लढ्यामध्ये असंख्य संख्येने, अगणित संख्येने मराठा बांधवांनी त्यांना साथ दिली. गेल्या 8-10 दिवसापासून आपण बघतोय, आंतरवालीपासून ते मुंबईपर्यंत अंतर तितकंसं सोपं नव्हतं. त्याच्यातनं बरेचसे पाठीत छुपे वार करणारी लोक काही होती, काही तुम्हाला संभ्रमावस्थेत टाकणारी लोक होती, काही तुमची खिल्ली उडवणारी होती, काही काही तर म्हटले किती लोक जमतायत ते बघू. परंतु खऱ्या अर्थानं नेता जर प्रामाणिक असेल तर निश्चितपणे विजयाची खात्री असती. आणि त्याच पद्धतीने आदरणीय जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत हा लढा काल ज्यावेळेस शासनाने अध्यादेश काढला त्यावेळेस निश्चितपणे खऱ्या अर्थाने मराठ्यांचा झाला असं म्हणण्यास वाव आहे. आता सागरदादांनी बराचसा उल्लेख केला, उहापोह केला की आदरणीय अण्णासाहेब पाटलांपासून, त्यांच्या बलिदानापासून चालू झालेला हा लढा खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांपाशी येऊन थांबला, संपला, किंबहुना विजयी झाला असं म्हणण्यास आज वाव आहे. या लढ्यामध्ये सामील झालेल्या विविध सामाजिक संघटना असतील, आपण देखील 100 दिवसाचं इथं आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाची ऐतिहासिक असं आंदोलन, त्या आंदोलनाची दखल आणि पार्श्वभूमी बघता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निश्चित दखल घेण्याजोगं ते आंदोलन होतं. आणि अगदी काल परवा परवा देखील आपण पुरंदरकरांना आवाहन केलं की बाबा आदरणीय मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत चाललेला समाज बांधव यांच्यासाठी आपण पुरंदरकरांनी किमान आपण प्रत्येक घरोघरी एक 10 भाकरी आणि चटणीचं जेवणाचं नियोजन करावं. त्या आव्हानाला पुरंदरकरांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला आणि जवळपास 1 लाख भाकरी, मिरची, चटणी, लोणचं, त्याचप्रमाणे पाण्याचे बॉटल, जार जे काय असतील ते लोणावळा येथे पोहोचवायचं काम देखील पुरंदरकरांनी केले. त्या पुरंदरकरांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या लढ्यामध्ये ज्या ज्या प्रकारच्या आपल्या ज्या बांधवांना हौतात्म्य आलं, अण्णासाहेब पाटलांचा उल्लेख झाला, तालुक्यातील दत्ताजी शिंदे असतील, 350 जवळपास आपली बलिदानं झाली. कुठलंही यश एका रात्रीत मिळत नाही, तो वारसा देखील लागतो आणि तो वारसा निश्चितपणे मराठ्यांच्या मध्ये होता. आणि मी नेहमी म्हणतो, एकजूट हा विजयाचा पाया असतो आणि खऱ्या अर्थानं तुमची चिवट झुंज हा त्या यशाचा कळस असतो असं म्हटलं तर वावगं ठरू नये. सरते शेवटी मी एवढंच सांगू इच्छितो की manoj jarange patil आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आज अध्यादेश काढला ही प्राथमिक सुरुवात आहे. त्यानंतरचं येणारं वर्ष देखील आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पूर्ण वर्षभर मराठ्यांनी जागरूक राहा. जास्तीत जास्त आपल्या नोंदी कशा होतील, वर्षभर आपल्याला तळागाळातल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला आरक्षणाचा लाभ कसा मिळेल यासाठी अतिशय सावध पवित्रा घ्या. आणि आज आपण नेतृत्व म्हणून आदरणीय मनोज जरांगे पाटलांना मान्य केलेलं आहे, परंतु इथून पुढे देखील आदरणीय मनोज जरांगे पाटील आपण सांगाल ते तोरण आणि आपण ठरवाल ते धोरण, एवढंच या निमित्त संपूर्ण सकल मराठा समाजाच्या वतीने आपणा सर्वांनाच आश्वस्त करू इच्छितो. आणि शेवटचा एक मी मुद्दा मांडतो, एक सर्वसामान्य घरातला सर्वसाधारण मराठा जर लढाईला उभा राहिला तर ती लढाई किती तिखट असते हे संपूर्ण प्रशासन, राज्यकर्ते, विरोधक आणि देशाने जगाने देखील बघितलं. त्याच्यामुळे इथून पुढे मराठ्यांना कुठे डावलायचं काम करू नका, हीच या निमित्तानं मी एक प्रकारे आपल्याला तंबी म्हणा किंवा आपल्याला एक प्रकारचं आवाहन करतो की समाजाला गृहीत धरून चालू नका. समाज आता एका प्रामाणिक नेत्याच्या नेतृत्वाखाली जागरूक झालेला आहे, जागृत झालेला आहे. अशा जागृत झालेल्या समाजाचा विजय असो आणि येणाऱ्या काळात मराठा मुलाबाळांचं भविष्य हे चांगल्या दिशेने जावं एवढी त्या निमित्ताने मी आशा व्यक्त करतो. आणि या प्रदीर्घ लढ्याला इथून पुढच्या काळात यश येवो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून एक गोष्ट मी इथं सांगू इच्छितो की या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी सकल मराठा बांधवांना पुरंदर तालुक्यातील आवाहन करतो की सासवडला शिवतीर्थ येथे उद्या संध्याकाळी 5 वाजता विजयी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या ऐतिहासिक विजयी सभेचं साक्षीदार होण्यासाठी सकल मराठा समाजाने पुरंदरमधील घरटी माणूस इथं यावा ही अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून सकल मराठा समाजाची आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांची ताकद वाढेल आणि एक आपला पुरंदर तालुक्यांच्या वतीने एक चांगला संदेश आदरणीय दादांपर्यंत जाईल. एवढं बोलून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.